मुखाने हरिनाम बोला, पायी हळूहळू चाला. बेलवडे_बुद्रुक येथील परमपूज्य ब्रह्मदास महाराज ओम आगाशिवा पायी दिंडी सोहळा बेलवडे_बुद्रुक येथून व आगाशिव गडावरून पंढरपूरच्या दिशेने आषाढी वारीसाठी मार्गस्थ झाला आहे. काल आगाशिव गडावरचा मुक्काम झाल्यानंतर आज हा सोहळा कोयना वसाहत मलकापूर परिसरातून कराडच्या दिशेने, पंढरपूरच्या दिशेने पुढे जात होता. यावेळी कोयना वसाहत येथे बेलवडे_बुद्रुक येथील युवा नेते आणि डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे खंदे समर्थक harshvardhanmohite आणि त्यांच्या harshvardhanmohite मित्र परिवार व डॉक्टर atulbhosale युवा संघटना बेलवडे_बुद्रुक यांच्या वतीने दिंडीतील वारकऱ्यांना पाण्याच्या बाटल्या व फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष harshvardhanmohite, भाजपचे युवा तालुका अध्यक्ष सूरज शेवाळे यांच्यासह महेंद्र कांबळे, सुरेश शेवाळे, उमेश गुरव, प्रमोद पाटील, बापू शिंदे व बेलवडे_बुद्रुक येथील शेकडो ग्रामस्थ तसेच दिंडीतील वारकरी उपस्थित होते.
ज्याची नाही पंख पाय त्याने करावे ते काय.
ज्याचे नाही पंख पाय त्याने करावे ते काय.
ज्याची नाही पंख पाय त्याने करावे ते काय.
ज्याचे नाही पंख पाय.